नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एकाच शब्दाचे भिन्न अर्थ. एकाच शब्दाचे अनेक अर्थसुद्धा म्हणू शकतो. पहिला आहे कर. कर म्हणजे दोन अर्थ निघतात, हात करणे. अभंग, न भंगलेले काव्यरचनेचा एक प्रकार. अंतर, भेद, लांबी, मन असे तीन अर्थ होतात. अनंत, अमर्याद परमेश्वर. आस, इच्छा, गाडीच्या दोन चाकांना जोडणारा कणा. ऋण, कर्ज, उपकार, वजाबाकीचे चिन्ह असे तीन अर्थ ऋणचे आहेत. ओढा, ओढामध्ये दोन अर्थ होतात, मनाचा कल, पाण्याचा लहान ओघ. अंक, मांडी, दुसरा अर्थ आहे आकडा किंवा संख्या. अंग, शरीर, भाग, बाजू. अंबर, आकाश, वस्त्र. कळ, भांडणाचे कारण, गुप्त किल्ली, वेदना. जलद, ढग, लवकर. कर्ण, कान, महाभारतातील योद्धा, त्रिकोणातील त्रिकोणातील काटकोनातील बाजू. काळ, वेळ, यम, मृत्यू. घाट, डोंगरातील रस्ता, नदीच्या कडेच्या पायऱ्या. चिरंजीव, मुलगा, दीर्घायुषी. जीवन, आयुष्य, पाणी. डाव, कारस्थान, कपट, खेळी. तट, किनारा, कडा, किल्ल्यांची भिंत. तळी, तळाला, तलाव, ताम्हण. तीर, काठ, बाण. दंड, शिक्षा, काठी, बाहू. द्विज, पक्षी, ब्राह्मण. धड, मानेखालचा शरीराचा भाग, अखंड, स्पष्टपणे, व्यवस्थितपणे. ध्यान, चिंतन, समाधी, भोळसट व्यक्ती. नाद, छंद, आवाज. नाव, होडी, कशाचेही नाव किंवा नाम. पय, पाणी, दूध. पर, परका, पीस. पक्ष, वादातील बाजू, पंख, पंधरवडा, राजकीय संघटना. पार, पलीकडे, वडाच्या भोवतालचा पार. पूर, नगर, पाण्याचा येणारा पूर. भाव, भक्ती, किंमत, दर, भावना. भेट, नजराणा, उपहार. माया, ममता, धन, कपडा शिवताना सोडलेली कडेने सोडलेली जागा. मान, मोठेपणा, शरीराचा एक भाग.
माळ, फुलांची माळ, ओसाड जागा. वर, आशीर्वाद, वरची जा दिशा. वल्ली, वेल, स्वच्छंद माणूस. वाणी, उद्गार, व्यापारी. वात, वारा, विकार, दिव्याची वात. वारी, पाणी, यात्रा, नियमित फेरी. वाली, रक्षणकर्ता, एक वालीचे नाव. विभूती, पुण्यपुरुष, भस्म किंवा अंगारा. सुमन, फूल, पवित्र मन. सूत, धागा, सारथी. हार, पराभव, फुलांचा हार. पात्र, भांडे, नाटकातील एक भूमिका. खार, एक प्राणी, आंबवनातील एक प्र प्रकार. चमचा, एक पात्र, ढवळाढवळ, माणसाचे विशेषण. अशा प्रकारे आपण एकाच शब्दाचे अनेक अर्थ पाहिलेले आहोत. आवडले असेल तर तुम्ही हे स्पर्धा परीक्षेसाठी उपयोग करू शकता. धन्यवाद.